Dada Kondke. अरे बाप रे बाप, या मायला टाळ्या होऊन जाऊ द्या. या मायला, तुमच्या मायला, आईला एवढा चांगला कार्यक्रम आहे. आता माझ्यासोबत गाणं म्हणा आणि टाळ्याबरोबर वाजवा. ए गंगू तारुण्य तुझं बे पहा महा जगाचा ॲटम बॉम्ब. अरे बाप रे बाप, हे तिच्या मायला, पुढचं नाव सांग.
अशोक सराफ.
वाटलंच होतं मला, तिच्या आईला एवढा मोठा कार्यक्रम ठेवला. तिच्या आईला तिच्या, लोक कशा बघतात टकामका तिच्या आईला. बाहेरची गाडी उभी ती कुणाची? तुमची?
माझे नाही.
माझी आहे. असा मी दानवीर, शूरवीर, बरेच काही वीर. यदुनाथ जवळकर म्हणतात तिच्या आईला तिच्या. पुढे म्हण.
सयाजी शिंदे.
हे मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, आपल्या इथं एवढा मोठा कार्यक्रम आहे. ए नाऱ्या, बघता काय? जोरदार टाळ्या वाजवा तिच्या मायला तिच्या.
मकरंद अनासपुरे.
ए तुमच्या मायला तुमच्या, एवढी लोक आमच्याकडे टकामका बघायला लागले. माझी गंगी इथं कुठं दिसत नाही. अरे याला काय अर्थ आहे का रे? अगं बाबा, तुम्ही म्हणजे आता <laughs> अयो.
राजकुमार.
बरखुरदार, एक बात ध्यान में रखो, हम हम है, तुम तुम हो, हम है 14 घर और घाटकोपर में हमारे है 14 घर.
असरानी.
आहा, आधे इधर आधे उधर, बाकी के मेरे पीछे. आहा.
अमिताभ बच्चन.
हाँ तो भाई साहब, अरे रिश्तों में तो हम तुम्हारे दोस्त लगते भाई साहब, नाम है आशीष पुंडलिक सातपुते. हाय भाई साहब, जोर से ताली बजाओ भाई साहब, बहुत बेहतर है.
आता रामदासजी आठवले.
हा?
रामदासजी आठवले.
केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले जर या कार्यक्रमाला आले असते तर काय म्हणले असते? आवाजाकडे लक्ष राहू द्या. आणि आठवले साहेब म्हणतात, या ठिकाणी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे तो चांगला कार्यक्रम ठेवला आहे या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, आज आहे तुमचा बड्डे, आज आहे तुमचा बड्डे, म्हणून सकाळी खाल्ला गुड्डे.
जोरदार टाळ्या.
गडबड झाली आहे, काहीतरी गडबड झाली आहे. कुठे सांगा तुम्ही?
शरदजी पवार. शरद पवार.
ज्या आवाजावर मला महाराष्ट्र शासनाचे काही पुरस्कार मिळाले तो आवाज शरद पवार साहेब. आवाजाचा नाही.